संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात विकासाची जोरदार मागणी होताना दिसत आहे. महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्णपणे पूर्तता केली जाईल, असा ठाम विश्वास जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. विखे पाटील यांनी आज शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या ऐकल्या आणि विकासासाठी केलेल्या सूचनांचे स्वागतही केले. अनेक प्रभागांमध्ये वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या आरक्षणाच्या प्रश्नांवर निवडणूक संपताच शासनस्तरावर ठोस निर्णय घेण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. युवकांसाठी शिर्डी औद्योगिक वसाहतीत रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध आहेत आणि महिला बचत गटांच्या मालासाठी सक्षम विक्री व्यवस्था उभी करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
संगमनेर नगरपालिकेच्या निमित्ताने संगमनेरमध्ये प्रभागाचा दौरा करताय, नेमकं काय समस्या तुम्हाला जाणवत आहे नागरिकांना?
आता किती समस्या आपल्याला सांगणार? समस्याग्रस्त झाले शहर हे सगळं. नागरिक कंटाळले होते. आज त्यांना पहिल्यांदा एक मुक्त व्यासपीठ मिळालंय आणि ते आपल्या लोकप्रिय आमदारांच्या माध्यमातून ते मिळालं. त्यामुळे लोकांना तो विश्वास आहे की आपण हे परिवर्तन जर केलं तर शहरामध्ये निश्चितपणे विकासाच्या दिशेने वाटचाल होईल. मुठभर लोकांचा विकास करण्याचं जे धोरण अनेक वर्ष होतं, अनेक सत्ताधारी या ठिकाणी, आता याच वार्डात मी प्रश्न विचार केला, 2 नगराध्यक्ष होऊन गेले, समस्यांचा पाढा वाचला लोकांनी. मग मला वाटतं, मला काही व्यक्तिगत कोणावर बोलायचं नाही, परंतु शहराच्या विकासाकरता परिवर्तन हे अटळ आहे. 40 वर्ष तुम्ही एका हाती सत्ता आपण एकाला दिली, आम्ही फक्त 5च वर्ष मागतोय. 5 वर्षात आम्ही हे परिवर्तन निश्चितपणे करू. तर आम्हाला काही इथे भूमाफिया तयार करायची नाहीये, क्रशरची माफी करायची माफिया करायची नाहीये. इथे लोकांच्या जमिनीच्या लाटल्या गेल्या बिगर शेतीच्या खरेदीच्या नावानं, ते सगळ्याची मी चौकशी करणार आहे. परंतु दुर्दैवानं ही सामान्य लोकांची सत्ता नव्हती, इथं आता सामान्य लोकांची सत्ता नगरपालिकेत येणार आहे आणि त्या सामान्य लोकांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत.
संगमनेर शहरामध्ये जे आरक्षण आहे आणि यावर नागरिकांनी आपल्याला समस्या मांडलेल्या आहे, यावर आपलं काय प्रत्युत्तर असणार आहे?
माझं उत्तर द्यायचा काही प्रश्नच नाही आहे. आता म्हणा, समस्याग्रस्त शहर झालेलं आहे. आलेल्या प्रत्येक निवेदनाची, नागरिकांनी मांडलेल्या प्रत्येक मागणीचा निश्चितपणे चांगला विचार होईल, सकारात्मक होईल. आरक्षण विनाकारण टाकलेले आहेत, लोकांमध्ये राजकीय दडपण निर्माण करण्यासाठी आरक्षणाचा वापर करण्यात आलेला आहे, हे अतिशय दुर्दैव आहे. पण निश्चित आम्ही नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू.
येथील नगराध्यक्षाने सर विखे आमचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं बोललेलं आहे.
काय डॉक्टर सुजय बोलत त्याबद्दल काही इथं राजकारण पक्ष इथं आमचे स्पष्ट भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे आमचे उमेदवार आहेत, त्यामुळे इथं मैत्री, व्यक्तिगत मैत्रीपूर्ण संबंध इथं प्रश्न उद्भवतो कुठं?
तर यावेळी प्रभाग 5 मध्ये महायुतीचे उमेदवार रवी म्हस्के यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
नाही, आता पालकमंत्री विखे साहेबांनी अशी आश्वासन दिलेलं आहे का आतापर्यंत म्हणजे 40 वर्ष ही विरोधकांच्या हातामध्ये नगरपालिकेची सत्ता होती. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं मतदारांना आणि मायबाप जनतेला एवढंच सांगितलं की तुम्ही फक्त 5 वर्ष देऊन पहा सत्ता, जर कामं नाही झाली तर परत पुढच्या 5 वर्षांनी आम्ही तुमच्याकडे मतं मागायला येणार आहे, त्यावेळेस तुम्ही विचार करा. त्यामुळे आता मतदारांनी विचार करायचा आहे, 40 वर्ष ज्यांना सत्ता दिली त्यांनाच परत सत्ता द्यायची आहे का आता 5 वर्ष बदल करायचा आहे, परिवर्तन करायचं आहे?
Unique news, Sangamner.